हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. गुरुवारच्या दिवशी आपल्याला 1 ग्लास पाणी आपल्या घरामध्ये अशा ठिकाणी ठेवायचं आहे, त्यामुळे आपल्या घरातील सर्व दोष, अडचणी, नवरा बायकोची भांडणं, नकारात्मक शक्ती, पितृदोष, वास्तुदोष हा नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, तुम्ही बऱ्याच वेळेला पाहिलं असेल की आपल्या घरामध्ये भरपूर धनसंपत्ती, पैसा सर्व काही असतं, पण आपल्या घरामध्ये सुख नसतं. जसं की घरामध्ये सतत आजारपण असतं. एक व्यक्ती आजारी पडला की दुसरा व्यक्ती आजारी पडतो आणि त्यामध्ये घरामध्ये आलेला सर्व पैसा हा निघून जातो. आणि घरामध्ये जर आता समजा मोठं कुटुंब असेल, म्हणजे तुमचं जॉईंट फॅमिली असेल, तर अशा वेळेला घरामध्ये खूप व्यक्ती राहत असतात आणि त्या व्यक्तींचं किंवा त्या घरातल्या सदस्यांचं एकमेकांच्या बरोबर पटत नाही. अगदी एकमेकांचा चेहरा सुद्धा त्यांना पाहावासा वाटत नाही. यामध्ये नवरा बायकोचे भांडणं सुद्धा ही जास्त प्रमाणामध्ये होत असतात, एकमेकांचा पटत नाही आणि त्यामुळे सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सतत अडचणी येत असतील, महत्वाचं काम पूर्ण होत नसेल, कर्त्या पुरुषाची प्रगती होत नसेल, काही अडचणी येत असतील किंवा घरातल्या मुलांची प्रगती कुठेतरी होत नसेल, यासारख्या अडचणी तुमच्या घरामध्ये येत असतील तर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचप्रमाणे घरामध्ये कष्ट मेहनत करून सुद्धा घरामध्ये पैसा टिकत नसेल, घरामध्ये पैसा येत असेल तर त्याला तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये पैसा त्यामुळे येत नसेल आणि घरामध्ये कोणत्याही कामाला तुम्हाला यश मिळत नसेल तर तुम्ही हा उपाय गुरुवारच्या दिवशी नक्की करून पहा. तुम्हाला हा उपाय गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. गुरुवार हा स्वामींचा वार आहे, दत्त महाराजांचा वार आहे आणि त्यामुळे हा उपाय आपण जर या दिवशी केला तर या उपायाचा आपल्याला 100% फळ हे प्राप्त होत असतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय तुम्ही सकाळी लवकर करू शकता किंवा तुम्ही हा उपाय संध्याकाळी सुद्धा केला तरीही चालेल. दोन्ही वेळेमध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे. आता हा ग्लास तुम्ही तांब्याचा घेऊ शकता किंवा तुम्ही स्टीलचा घेऊ शकता किंवा तुम्ही अगदी काचेचा ग्लास सुद्धा घेतला तरीही चालेल. फक्त तुम्हाला प्लास्टिकचा ग्लास घ्यायचा नाहीये.
यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये 1 दिवा लावायचा आहे, अगरबत्ती धूप लावायची आहे आणि एक ग्लासभर पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला आपल्या समोर ठेवायचं आहे. अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे. यानंतर तुम्हाला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. अगरबत्ती जोपर्यंत चालू आहे म्हणजे ती जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत तुम्हाला पाण्याकडे आपली नजर लावून श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा कंटिन्युअसली जप करायचा आहे. आणि यानंतर जेव्हा अगरबत्ती संपेल तेव्हा या अगरबत्तीची जी विभूती आहे तर ती विभूती तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला त्या पाण्यामध्ये त्याला फुंकर मारायची आहे. ज्या ग्लासमध्ये आपण पाणी घेतलेलं आहे तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला ही विभूती टाकायची आहे आणि यानंतर तुम्हाला स्वामी महाराजांकडे आणि दत्त महाराजांकडे तुमच्या ज्या काही अडचणी असतील तर त्या सर्व अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर या ग्लासमधलं जे पाणी आहे तर ते तुम्हाला पिण्याच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे आता तुमच्याकडे माठ असेल पिण्याच्या पाण्याचा किंवा फिल्टर असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला हे पाणी मिक्स करायचं आहे, जेणेकरून हे जे पाणी आहे तर ते घरातल्या सर्व सदस्यांना पिता येईल. आता या पाण्यामध्ये या मंत्रामुळे एक प्रकारची शक्ती समाविष्ट झालेली असते आणि ही शक्ती घरातल्या व्यक्तींचे सर्व दोष, नकारात्मकता, घरातल्या व्यक्तींना जर काही नजर दोष लागलेले असतील तर ते निघून जाण्यासाठी मदत करत असते आणि त्यामुळे आपल्या घरातील अनेक अडचणी या दूर होतात. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. आणि हा उपाय तुम्हाला गुरुवारपासून करायला सुरुवात करायची आहे. पुढे तुम्हाला 21 गुरुवार हा उपाय करायचा आहे. गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार प्रत्येक दिवशी तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सेम अगदी उपाय करायचा आहे. एक ग्लासभर तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितला गेला आहे. गुरुपीठ मधल्या गुरुमाऊलींनी आपल्याला हा उपाय सांगितलेला आहे आणि त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. त्यामुळे आपल्या घरातले सगळे दोष हे दूर होतात. नवरा बायकोचं एकमेकांचं पटत नसेल तर त्यांचं एकमेकांच्या सोबत पटायला लागेल, त्यांचे प्रेमसंबंध वाढतील आणि कुटुंबामध्ये हा उपाय आपल्या घरामध्ये केल्यामुळे आपल्या घरामध्ये जर निगेटिव्हिटी असेल म्हणजे नकारात्मकता असेल तर घरातल्या व्यक्तींना जर काही दोष लागलेले असतील तर ते सुद्धा यामुळे दूर होत असतात आणि त्यामुळे तुम्ही हा एक प्रभावी उपाय नक्की करा. या मंत्राचा जप केल्यामुळे तुमच्या शरीराचं सुद्धा शुद्धीकरण होत असतं. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये जर काही वास्तुदोष असेल तर तो सुद्धा यामुळे दूर होत असतो. त्यामुळे तुम्ही हा उपाय उद्या गुरुवारपासून नक्की करा. कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता. तुमच्या घरामध्ये हा उपाय केल्यामुळे तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.